नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, एम पी एस सी तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार पीडीएफ स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी चालू घडामोडीवाला हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करून घ्या. दोन्ही चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि जर अद्यापर्यंत तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण दररोज सकाळी सहा वाजता डेली न्यूज अर्थात चालू घडामोडीचे प्रश्नोत्तर घेऊन येत असतो. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आज आहे दिनांक दोन नोव्हेंबर. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, शेफ संजीव कपूर यांना पोषण, शाश्वत शेती आणि अन्न व्यवस्था सुधारणेतील त्यांच्या योगदानाबद्दल नुकताच कोणता पुरस्कार मिळाला आहे? आणि या प्रश्नाचे उत्तर आहे option C, agri food pioneers पुरस्कार. ठीक आहे, बघा हे आहेत शेफ संजीव कपूर. यांना तुम्ही बऱ्याचदा टीव्ही आणि सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बघितलं असेल. भारतातील खूप मोठे शेफ आहे आणि यांचं खूप मोठं कार्य सुद्धा आहे. बघा, भारतीय शेफ आणि पद्मश्री पुरस्कार विजेते संजीव कपूर यांना वर्ल्ड फूड प्राइज फाउंडेशन ने कृषी अन्नातील सर्वोत्तम प्रणेत्यांपैकी एक म्हणून सन्मानित केलं. ठीक आहे, यांना यावर्षीचा पद्मश्री पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. ठीक आहे, पोषण, शाश्वत शेती आणि अन्न व्यवस्था, इथं अन्य झालेलं आहे, सुधारणेतील त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना हा सन्मान देण्यात आला आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. आणखी एक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, डिक्शनरी डॉट कॉम ने यावर्षी कोणत्या अंकाला वर्ड ऑफ the year घोषित केले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी सदुसष्ट. ठीक आहे, बघा डिक्शनरी डॉट कॉम ने यावर्षी सदुसष्ट या अंकाला वर्ड ऑफ the year घोषित केले आहे. ही पदवी पहिल्यांदाच एखाद्या संख्येला मिळाली आहे. ठीक आहे, तर हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. एखाद्या अंकाला किंवा संख्येला ही वर्ड ऑफ the year हा पुरस्कार पहिल्यांदाच मिळाला आहे. सदुसष्ट हा शब्द आता सहा सात असा उच्चारतात, तो आता इंटरनेटवर वापरला जाणारा शब्द बनला आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक तीन बघा, कॅमेरूनचे नवीन राष्ट्राध्यक्ष कोण बनले? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन सी पॉल बिया. ठीक आहे, कॅमेरून या देशाचे नवीन राष्ट्राध्यक्ष बनले. तर प्रश्न क्रमांक चार आहे, जगातील सर्वात वयस्कर राष्ट्रपती कोण आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आहे ऑप्शन सी पॉल बिया. बघा, कॅमेरूनचे राष्ट्राध्यक्ष पॉल बिया यांनी पुन्हा निवडणूक जिंकली व आठव्यांदा सत्ता स्वीकारली. ठीक आहे, आठव्यांदा ते राष्ट्राध्यक्ष बनले. कोण? पॉल बिया. पॉल बिया, आता हे परत विसरता कामा नये. ठीक आहे, कॅमेरून या देशाचे राष्ट्राध्यक्ष आहेत पॉल बिया. ठीक आहे, वयाच्या ब्याण्णव्या वर्षी ते जगातील सर्वात वयस्कर राष्ट्रपती बनले. म्हणजे आता परत तुम्हाला हे लक्षात ठेवायची गरज पडेल का, ब्याण्णव्या वर्षी कोण राष्ट्रपती बनले? पॉल बिया, कॅमेरूनचे राष्ट्राध्यक्ष. आणि कितव्यांदा बनले? आठव्यांदा. त्यांना त्रेपन्न पॉईंट सहासष्ट टक्के मते मिळाले. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जर का परीक्षेत कमी मार्क मिळाले त्याच्यामुळे घाबरून जायचे नाही. बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, आठवा केंद्रीय वेतन आयोग कधीपासून लागू होणार आहे? आणि हा होणार आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू. ठीक आहे, सरकारने आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये स्थापन झालेला हा आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होईल. आणि याचा उद्देश काय आहे किंवा उद्दिष्ट काय आहे हा खूप महत्वाचा पॉइंट आहे. बघा, कर्मचाऱ्यांना योग्य आणि वेळेवर वेतन देणे हे या आयोगाचे उद्दिष्ट आहे. प्रश्न क्रमांक सहा, कोणत्या ग्रहाचा आकार व संरचनेत पृथ्वीशी सर्वाधिक साम्य आहे, ज्याला पृथ्वीचा जुळा देखील म्हणतात? ठीक आहे, हा पण भूगोलाच्या दृष्टीने खूप महत्वाचा प्रश्न आहे. पृथ्वीचा जुळा, तर हा आहे शुक्र ग्रह, ऑप्शन सी. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सात, कोणत्या माजी भारतीय क्रिकेटपटूने नुकतेच तेलंगणात मंत्रिपदाची शपथ घेतली? खूप महत्वाचा प्रश्न आहे बघा, माजी भारतीय क्रिकेटपटू मंत्री झालेले आहेत, तर याचं नाव आहे अझरुद्दीन, ऑप्शन सी असं या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, माजी भारतीय क्रिकेटपटू मोहम्मद अझरुद्दीन शुक्रवारी तेलंगण सरकारमध्ये मंत्री बनले. ठीक आहे, राज्यपाल जिष्णुदेव वर्मा यांनी त्यांना राजभवनात शपथ दिली. म्हणजे तेलंगणाचे राज्यपाल कोण आहेत? जिष्णुदेव वर्मा. जुबली हिल्स विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत त्यांनी विजय मिळवला आणि ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सदस्य आहे आणि तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्या मंत्रिमंडळात आता ते मंत्री म्हणून काम पाहतील. ठीक आहे, तर याच्यावरून, या स्लाइडवरून या दोन तीन म्हणजे तेलंगणाचे मुख्यमंत्री कोण आहे? रेवंत रेड्डी, राज्यपाल आहे जिष्णुदेव वर्मा. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी. आणि आता त्यांचा पक्ष जर कोणता आहे रेवंत रेड्डीचा किंवा अझरुद्दीनचा, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. ठीक आहे, हे लक्षात घ्यायचं. आणि हे माजी भारतीय क्रिकेटपटू आहे, त्यांचं नाव आहे मोहम्मद अझरुद्दीन. चलो नेक्स्ट, प्रश्न क्रमांक आठ, भारतीय लष्कराचे नवीन विशेष युनिट कोणते आहे? तर हे आहे ऑप्शन सी भैरव बटालियन. बघा, भैरव बटालियन हा चर्चेतला मुद्दा आहे कारण भारतीय लष्कराचे नवीन विशेष युनिट आहे. भारतीय लष्कराने नुकतेच त्याचे फोटो जाहीर केले. सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस ला लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी द्विवेदी यांनी ही घोषणा केली होती. ठीक आहे, म्हणजे आता हे लक्षात ठेवायचं की लष्कर प्रमुख कोण आहे? उपेंद्र द्विवेदी. सव्वीसव्या कारगिल कारगिल विजय दिवसाच्या कार्यक्रमात या बटालियनची घोषणा केली होती. ठीक आहे, तर सव्वीस जुलैला काय असतं? कारगिल विजय दिन. ठीक आहे, अत्यंत प्राणघातक विशेष दल आहे. यामध्ये दोनशे ते अडीचशे जवान आहेत आणि पहिले युनिट एक ऑक्टोबर पासून कार्यरत झाले आहे. दोन हजार तीस पर्यंत अशा तेवीस बटालियनचे नेटवर्क तयार केले जाणार आहे. त्यामुळे हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. ठीक आहे, भैरव बटालियन. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ. भारत आणि अमेरिका यांच्यात नुकताच कोणता संरक्षण करार करण्यात आला आहे? खूप महत्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, तर हा करार आहे defence framework pact, option C असं याचं उत्तर आहे. कारण भारत आणि अमेरिकेचे संबंध मधल्या काळात बिघडलेले होते. भारतीयांना विमानातून डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांनी अमेरिकेतून सगळ्याच देशाच्या लोकांना बाहेर पाठवलं होतं, तसंच भारतीयांना पण खूप वाईट वागणूक दिली होती. त्यानंतर भारतीयांसोबत टेरिफ वगैरे करावरून खूप चालू होतं घमासान. पण अशातच भारत आणि अमेरिका यांच्यात संरक्षण करार झाला. कुठे झाला, काय झाला बघूया. भारत आणि अमेरिका यांच्यात शुक्रवारी म्हणजे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला दहा वर्षासाठी संरक्षण क्षेत्रासाठीचा करार करण्यात आला. कराराचं नाव आहे डिफेन्स फ्रेमवर्क पॅक्ट. दोन्ही देशातले वाढते सामरिक संबंध यातून दिसतात आणि भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि अमेरिकेचे युद्धमंत्री पीटर हेगसेथ यांच्यामध्ये हा करार झाला. म्हणजे भारताच्या वतीनं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि अमेरिकेच्या वतीनं त्यांचे युद्धमंत्री पीटर हेगसेथ हे होते. आणि हा करार मलेशियाची राजधानी क्वालालंपूर येथे झाला. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा. कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर करण्यात आला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी हरप्रसाद दास. ठीक आहे, तर खूप महत्वाचा पुरस्कार आहे. बघा, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातर्फे दिला जाणारा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस या वर्षासाठी ओडिया कवी हरप्रसाद दास यांना हा जाहीर झालेला आहे. ठीक आहे, आता ओडिया कवी तर बघा खाली लक्षात येईल तुम्हाला पुढे गेल्यावर. पुरस्काराचे वितरण विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक संजीव सोनवणे यांच्या हस्ते आणि प्रभारी कुलगुरू डॉक्टर जोगेंद्र सिंग अभिसेन यांच्या उपस्थितीत केले जाणार आहे. आता याचं महत्व का आहे तर ते आता आपण बघूया. इथं आपण वाचलं ओडिया कवी, तर विद्यापीठाच्या कुसुमाग्रज अध्यासनामार्फत दोन हजार दहा पासून दरवर्षी एका अमराठी कवीला कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार दिला जातो. ठीक आहे, हा पुरस्कार कोणाला देतो दिला जातो? अमराठी कवीला, जो मराठी भाषेतला नाही. तर हे ओडिया कवी आहे हरप्रसाद दास. पुरस्काराचे स्वरूप आहे रोख एक लाख रुपये, मानचिन्ह आणि मानपत्र. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं, ओडिया भाषेतील कवी आहेत हरप्रसाद हरप्रसाद दास यांना कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक अकरा, मराठवाड्यातील कोणत्या धरणावरील तरंगत्या सौर प्रकल्पाला केंद्र सरकारने नुकतीच मान्यता दिली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी जायकवाडी. बघा, जायकवाडी धरणामध्ये तरंगता सौर पटलाच्या आधारे तेराशे बेचाळीस मेगावॅट वीज निर्मितीच्या प्रकल्पास केंद्रीय वन्यजीव मंडळाने मान्यता दिली आहे. कुणी मान्यता दिली? केंद्रीय वन्यजीव मंडळ. आता पक्षी अभयारण्य आणि पर्यावरणावर या प्रकल्पाचा कोणताही विपरीत परिणाम होणार नसल्याचं यावेळी सांगण्यात आलं, म्हणून यांना मान्यता मिळाली. देशातील हा सर्वात मोठा प्रकल्प असणार आहे. मात्र मच्छीमार संघटनाचा या प्रकल्पाला विरोध आहे, कारण त्यांचा व्यवसायावर त्याचा परिणाम होणार आहे. ठीक आहे. आता बघा, जायकवाडी धरणातील चार हजार दोनशे बावन्न पॉईंट पंच्याण्णव हेक्टरवर तरंगते सौर पटल टाकले जाणार असून एकूण क्षेत्राच्या बारा टक्क्यांवर हा प्रकल्प उभारण्याचा प्रस्ताव नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशनच्या वतीने सादर केला होता. ठीक आहे, कुणी सादर केला होता प्रस्ताव? National thermal power corporation. आणि केंद्रीय पर्यावरण विभागाने या प्रकल्पासाठी दीपक नायक यांची सल्लागार म्हणून नियुक्ती केली आहे. ठीक आहे, तर हे एक महत्वाचं आहे, याला I am P cut करून ठेवा. महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दृष्टीने हा महत्वाचा प्रकल्प आहे, केंद्राचा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक बारा, आशिया प्रशांत आर्थिक सहकार्य परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी कँगझू, दक्षिण कोरिया. बघा, परिषदेचं नाव काय आहे? आशिया प्रशांत आर्थिक सहकार्य परिषद. स्थळ आहे कँगझू, दक्षिण कोरिया. उद्घाटन एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलं. दक्षिण कोरियाचे अध्यक्ष आहे ली मँग आणि दक्षिण कोरियाची राजधानी आहे सोल. ठीक आहे, तर या स्लाइडचा एक तर स्क्रीनशॉट घ्या किंवा याला I am P quote करून ठेवा किंवा परत एकदा व्हिडिओ बघा. ठीक आहे, हे खूप महत्वाचं आहे. प्रश्न क्रमांक तेरा, नुकतेच निधन झालेले भारतीय क्रीडापटू मॅन्युअल फेडरिक हे कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित होते? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी हॉकी. बघा, मॅन्युअल फेडरिक कोण होते? भारतीय हॉकी संघाचे माजी गोलरक्षक. एकोणीसशे बहात्तर मध्ये त्यांना म्युनिक ऑलिम्पिक स्पर्धेतील कांस्य पदक मिळालं होतं. त्यांचा जन्म केरळ राज्यामध्ये झाला. तर केरळमधील पहिले ऑलिम्पिक पदक विजेते खेळाडू आहेत मॅन्युअल फेडरिक. त्यांच्यानंतर श्रीजेश हा केरळमधील ऑलिम्पिक पदक विजेता हॉकीपटू ठरला. तर फेडरिक यांना हॉकी विश्वात टायगर या नावाने ओळखले जायचे. ठीक आहे, तर हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. आणि हॉकी इंडियाचे सध्याचे अध्यक्ष आहे दिलीप तिर्की आणि हॉकी इंडियाचे सध्याचे सचिव आहेत भोलानाथ सिंह, हे पण लक्षात ठेवायचं. चलो आगे.
प्रश्न क्रमांक चौदा, महाराष्ट्र शासनाने व्हर्टिकल सातबारा प्रणाली तयार करण्यासाठी गठीत केलेल्या विशेष समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात केली आहे? तर ही नियुक्ती आहे ऑप्शन बी राजेश कुमार यांची. बघा, राज्य शासनाने नागरिकांच्या जमिनीच्या मालकीविषयक नोंदी अधिक पारदर्शक, अचूक आणि सुलभ करण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल उचललेलं आहे. तर राज्यातील शहरी भागातील बहुमजली इमारतीमधील फ्लॅट मालकांना स्वतंत्र नोंद मिळावी यासाठी व्हर्टिकल सातबारा प्रणाली तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला. ठीक आहे, आता हा खूप महत्त्वाचा निर्णय आहे, कारण आपल्याकडे जमिनीचा सातबारा असायचा, जे भूभाग आहे समुद्र सपाटीचा ज्याला आपण म्हणू शकतो, पण व्हर्टिकल सातबारा म्हणजे एखाद्या मजल्यावर एखाद्याची मालमत्ता आहे तर त्याला सुद्धा त्याचा सातबारा मिळणार आहे आणि हे खूप महत्त्वाचं पाऊल आहे. पुढे बघूया, या संदर्भात महसूल विभागाने विशेष समिती गठीत केली असून या समितीच्या अध्यक्षपदी अप्पर मुख्य सचिव महसूल व वन विभाग यांची नियुक्ती करण्यात आली. कोण आहे हे? राजेश कुमार आहे आणि राजेश कुमार हे राज्याचे मुख्य सचिव सुद्धा आहेत. ठीक आहे, सहकार, नगर विकास, विधी, ग्राम विकास, नियोजन, भूमी अभिलेख व निबंधक विभागाचे वरिष्ठ अधिकारी सदस्य म्हणून काम करतील. ठीक आहे, खूप मोठा मोठी ही समिती आहे. बघा, सध्या इमारतीतील प्रत्येक मालकाची संपत्ती नोंद एका सामूहिक खात्यात खात्यात नोंदवली जाते. ठीक आहे, कारण हे एक जी बिल्डिंगचा जो प्लॉट आहे मग त्याच्यावर किती मोठी बिल्डिंग जर बांधली गेली तरी सुद्धा ते एक सामूहिक खातं म्हणून नोंद करण्यात येते. त्यामुळे मालकी, तारण व्यवहार किंवा वारसा हक्काच्या प्रक्रियेत अनेकदा अडचणी निर्माण होतात. आता व्हर्टिकल सातबारा लागू झाल्यानंतर प्रत्येक फ्लॅटसाठी स्वतंत्र मालकी दाखला उपलब्ध होईल. ठीक आहे, ही खूप महत्वाची याच्यातली गोष्ट आहे. यामुळे व्यवहारामध्ये पारदर्शकता येईल, बँकांकडून कर्ज प्रक्रिया सुलभ होईल आणि मालमत्तेवरील वाद कमी होतील. ठीक आहे, हे याचे फायदे आहेत. तर समितीला या नव्या प्रणालीसाठी आवश्यक कायदे आणि नियम नियमाने तांत्रिक आराखडा तयार करण्याचे अधिकार देण्यात आले आहे. ठीक आहे, समितीला याचे खूप अधिकार देण्यात आले आहे. मुंबई, पुणे, नाशिक यासारख्या शहरातील जमिनी व इमारतीच्या नोंदीचा सखोल अभ्यास करून अहवाल शासनाला सादर करण्यात येणार आहे. व्हर्टिकल सातबारा लागू झाल्यानंतर प्रत्येक फ्लॅटसाठी स्वतंत्र मालकी दाखला उपलब्ध होईल. ठीक आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. यामुळे व्यवहारामध्ये पारदर्शकता येईल, बँकांकडून कर्ज प्रक्रिया सुलभ होईल आणि मालमत्तेवरील वाद कमी होतील. समितीला या नव्या प्रणालीसाठी आयुष्य, हा हे झालेलं आहे आपलं, रिपीट झालं I think. हा, नागरिकांना काय फायदा होणार आहे बघा, प्रत्येक फ्लॅट मालकाला स्वतंत्र मालकी हक्काचा दाखला मिळेल. बँकेकडून कर्ज घेणे, विक्री, तारण किंवा वारसा हक्कासाठी स्पष्ट पुरावा उपलब्ध होईल. मालमत्तेवरील वाद, डुप्लिकेट, विक्री किंवा फसवणूक यामध्ये घट होईल. शासनाच्या नोंदी अधिक पारदर्शक आणि ऑनलाईन उपलब्ध होतील. तर हे नागरिकांना फायदे याच्यातून होणार आहे.
चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पंधरा, आशियातील सर्वात मोठे आणि जुने डोलमेन स्ट्रक्चर कुठे आहे? आणि हे आहे ऑप्शन सी चंद्रपूर जिल्ह्यात. बघा डोलमेन स्ट्रक्चर काय आहे ते या फोटोमध्ये तुम्ही बघू शकता. ठीक आहे, हे एक घर बांधलेलं दिसतं आणि हे घर आजचं नाही तर हे अश्मयुगीन काळातलं एक फार प्राचीन आहे, हजारो वर्षापूर्वीच आहे आणि आजही ते दिमाखात उभं आहे. परत हे चर्चेत का आलं ते आपण बघूया. बघा डोलमेन म्हणजे काय, हे एक प्राचीन महापाषाण बांधकाम आहे. ठीक आहे, आपण जे आता फोटोमध्ये बघितलं, मोठ्या दगडी शिळा वापरून बांधले जाते, विशेषतः दफन कक्ष किंवा पूजास्थळ म्हणून वापरले जाते. ठीक आहे, एकतर कोणाला तरी तिथं दफन केलेलं आहे किंवा तिथं एक मंदिर म्हणून ते वापरलं जातं. अश्मयुगीन मानवाच्या, आणि मी जसं मगाशी म्हटलं ते घर बनवून सुद्धा असं वापरलं जातं. ठीक आहे, अश्मयुगीन मानवाच्या पाऊल खुणा म्हणून हे ओळखले जाते, हजारो वर्षापासून अस्तित्वात आहे. ठीक आहे, चंद्रपूर जिल्ह्यातील चंद्रपूर तालुक्यातील हिरापूर या गावात हे डॉल्मेन स्ट्रक्चर आहे, जे आशियातील सर्वात मोठे असल्याच्या पुरातत्व विभागाकडे नोंद आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं, म्हणजे असा प्रश्न येऊ शकतो. तर प्रचंड दगडी बांधकाम, अनोखी रचना आणि प्राचीन कालखंडातील मानवाच्या वास्तुशास्त्राचे दर्शन घडवणारे हे डॉल्मेन पुरातत्व विभागाच्या दुर्लक्षामुळे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे, त्यामुळे चर्चेत आले. ठीक आहे, त्याच्यामुळं हा प्रश्न महत्वाचा आहे. प्रश्न क्रमांक सोळा, फिडे विश्वचषक दोन हजार पंचवीस चे आयोजन कुठे करण्यात आले आहे? आणि हे याचं उत्तर आहे ऑप्शन सी गोवा, भारत. बघा फिडे विश्वचषक दोन हजार पंचवीस दिनांक तीस ऑक्टोबर ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे सध्या चालू आहे. याची आवृत्ती आहे अकरावी, ठिकाण आहे गोवा, भारत. सहभागी खेळाडू आहे दोनशे सहा, भारताचे त्यापैकी आहे चोवीस. फॉर्मॅट आहे सिंगल एलिमिनेशन स्पर्धा, आयोजक आहे अखिल भारतीय बुद्धिबळ स्पर्धा आणि विजेत्याचं बक्षीस आहे एक लाख वीस हजार डॉलर. ठीक आहे, तर मित्रांनो हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि जर तुम्ही अद्यापर्यंत आपल्या चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि मोफत पीडीएफ साठी आणि क्विजसाठी आपलं Telegram Channel चालू घडामोडीवाला हे जॉईन करा. आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करून घ्या आणि आपली सरकारी नोकरी पक्की करा. आपण दररोज सकाळी सहा वाजता चालू घडामोडीचे प्रश्न घेऊनच येत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या video. Thank you so much.